नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं growing students या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवी मुंबई महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीसच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून जो आपला टी सी एस पॅटर्न आधारित अभ्यासक्रम आहे त्याला अनुसरून जेही परीक्षेमध्ये विचारली जातील अशा स्वरूपाची अतिसंभाव्य व त्यासोबत जे मागील वर्षी काही टी सी एसने घेतलेल्या काही प्रश्नपत्रिका आहेत त्यामधील काही महत्त्वपूर्ण प्रश्न जे की तुमच्या येणाऱ्या नवी मुंबई महानगरपालिका भरती परीक्षेसाठी आपण पाहणार आहोत. जर तुम्ही मागील व्हिडिओ पाहिले नसतील तर मागील सर्व व्हिडिओ पाहून घ्या. तर हे जे प्रश्न आहेत हे आजच्या आपले नवी मुंबई महानगरपालिकेसाठी जे ते सर्व पदाकरता उपयुक्त आहेत. तर बघा, पहिला प्रश्न काय आहे, जीवनसत्व केची आवश्यकता कशासाठी असते? बघा, चार पर्याय तुमच्या समोर दिलेली आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमधून किती प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येते ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि एखाद्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडून गलत होत असेल तर त्याचं योग्य उत्तरसुद्धा कमेंटमध्ये द्यायचं. बघा, जीवनसत्व केची आवश्यकता कशासाठी असते? पर्याय तुम्हाला काय दिलेले बघा, blood clotting, stimulate appetite, rapid cell division आणि प्रमोट ग्रोथ. तर यापैकी योग्य उत्तर काय असेल? तर योग्य आणि अचूक उत्तर आहे त्याचं पर्याय नंबर एक, ब्लड क्लोटिंग. यासाठी काय जीवनसत्व केची आवश्यकता असते. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. स्त्रीबीज व शुक्राणूंचे फलन खालीलपैकी कुठे घडून येते? स्त्रीबीज व शुक्राणूंचे फलन खालीलपैकी कुठे घडून येते असा प्रश्न तुम्हाला केलेला आहे आणि योग्य उत्तर काय करायचे तुम्हाला द्यायचे. बघा, हे जे पर्याय आहे यापैकी योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे. बघा, स्त्रीबीज व शुक्राणूंचे फलन खालीलपैकी कुठे घडून येते? तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे बघा पर्याय नंबर एक, फॉलोपिन टॅब. याच्यामध्ये काय आहे, स्त्रीबीज व शुक्राणूंचे फलन घडून येते. पुढचा प्रश्न आपण बघूया. हिवतापाचा अधिशयन काळ किती? हिवतापाचा अधिशयन काळ किती आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल किंवा सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की एक वेळेस सबस्क्राईब करून घ्या. तसेच उद्याचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करत चला. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. बघा, हिवतापाचा अधिशयन काळ किती? पर्याय दिले तुम्हाला पाच ते आठ दिवस, दहा ते चौदा दिवस, दहा ते वीस दिवस आणि पाच ते पंधरा दिवस. योग्य उत्तर काय आहे? योग्य आणि अचूक उत्तर त्याचं पर्याय नंबर दोन, दहा ते चौदा दिवस. हा काय हिवतापाचा अधिशयन काळ असतो. पुढचा प्रश्न आपण बघूया. आपल्या देशामध्ये सन डॅशपासून प्राथमिक आरोग्य केंद्राची स्थापना झाली. आरोग्य केंद्राची स्थापना केव्हापासून झालेली आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे आणि योग्य उत्तर काय करायचं आहे आपल्याला द्यायचं आहे. आपल्या देशात सन डॅशपासून आ प्राथमिक आरोग्य केंद्राची स्थापना झाली. कधीपासून झाली बघा, एकोणीसशे सत्तेचाळीस, एकोणीसशे अठ्ठावन्न, एकोणीसशे एकसष्ट, एकोणीसशे पासष्ट असे पर्याय तुमच्यासमोर ठेवलेले आणि योग्य उत्तर तुम्हाला निवडायचं आहे.
तर काय असेल या प्रश्नाचं योग्य उत्तर? याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे बघा पर्याय नंबर दोन, एकोणीसशे अठ्ठावन्नपासून काय आहे आपल्या देशामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्राची स्थापना झालेली आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. कर्करोग म्हणजे काय? कर्करोगाची व्याख्या तुम्हाला विचारलेली बघा. कर्करोग म्हणजे काय असा प्रश्न आहे. त्यानंतर पर्यायामध्ये दिले जीवनसत्वाची कमतरता, जीवनसत्वाची अधिकता, वजनातील वाढ आणि शरीरातील पेशींची अनियमित वाढ. म्हणजे कर्करोग म्हणजे काय? तर योग्य आणि अचूक उत्तर काय येईल याचं पर्याय नंबर चार, शरीरातील पेशींची अनियमित वाढ म्हणजेच काय कर्करोग होय. पुढचा प्रश्न आपण बघूया. कॉलरा या आजाराचा कारक घटक खालीलपैकी कोणता? कॉलरा या आजाराचा कारक घटक तुम्हाला विचारलेला आहे, कोणता आहे बघा. चार पर्याय तुमच्या समोर आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला निवडायचं आहे. कॉलरा या आजाराचा कारक घटक कोणता येतो? तर या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर येतं पर्याय नंबर दोन, व्हिक्लोरे. हा काय आहे? कॉलरा या आजाराचा कारक घटक आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. डॉट्स औषध प्रणालीचा वापर डॅडॅश या रोगाच्या उपचारात केला जातो. ज्या डॉट्स औषध प्रणाली हिचा वापर कोणत्या रोगाच्या उपचारात केला जातो असा प्रश्न तुम्हाला त्यांनी केलेला आहे. पर्यायमध्ये तुम्हाला दिले हिवताप, पोलिओ, क्षयरोग, कुष्ठरोग. योग्य उत्तर काय असेल तर डॉट्स कशासाठी वापरला जातो? त्याचं योग्य उत्तर आहे क्षयरोग. पर्याय नंबर क हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. बघा, पोलिओ लशीचा शोध कोणी लावला असाही प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. त्यासाठी तुम्ही काय करा, एक वही आणि पेन जवळ घ्या किंवा मी व्हिडिओच्या खाली नोट्स दिलेले आहे त्या तुम्ही लिहून ठेवा. पोलिओ लशीचा शोध जोनास साल्क यांनी लावलेला आहे. आणि त्यानंतर कुष्ठरोगावर कोणतं औषध वापरलं जातं तर क्लोफाझिमाइन हे औषध वापरलं जातं. पुढचा प्रश्न आपण बघूया. मानवी श्वासोच्छ्वासाच्या दरम्यान वायूंच्या देवाणघेवाणाचे स्थान कोणते? मानवी श्वासोच्छ्वासाच्या दरम्यान वायूंच्या देवाणघेवाणीचे स्थान कोणते असं तुम्हाला विचारले. बघा, पर्यायामध्ये दिले श्वसन नलिका, त्यानंतर वायुकोश, त्यानंतर अनुनासिक मार्ग आणि फुफ्फुस. तर याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर ब, वायुकोश. काय मानवी श्वासोच्छ्वासाच्या दरम्यान वायूंचे देवाणघेवाणीचे स्थान कोणते आहे तर वायुकोश आहे. आता त्यानंतर अनुनासिक हा जो मार्ग आहे ह्यो कशासाठी उपयोगात येतो तर हवा शुद्ध करून आत घेतली जाते या अनुनासिक मार्गामुळे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. बाळाला दूध पाजवल्यानंतर कोणत्या अवस्थेत ठेवावे? बाळाला दूध पाजवल्यानंतर कोणत्या अवस्थेत ठेवावे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पर्यायामध्ये दिलेले उजव्या बाजूने अर्धमुरळी सेमी फ्लावर, त्यानंतर डावी बाजू आणि हाय फ्लावर उच्च पक्षी. योग्य उत्तर काय असेल तर बाळाला दूध पाजवल्यानंतर उजव्या बाजूने म्हणजे पर्याय नंबर अ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. क्लोरिनेशन प्रक्रियेची संपर्क वेळ किती आहे? क्लोरिनेशन प्रक्रियेची संपर्क वेळ तुम्हाला विचारलेली आहे आणि योग्य उत्तर काय करायचं तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं. बघा काय आहे, चार तास, एक तास, दोन तास, दीड तास.
क्लोरिनेशन प्रक्रियेची संपर्क वेळ किती आहे? योग्य आणि अचूक उत्तर आहे एक तास. पर्याय नंबर दोन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न आपण बघूया. कोणत्या प्रकारच्या मलेरियाला लाल रक्तपेशी, त्याला आरबी म्हणतो, खूप मोठ्या होतात? कोणत्या प्रकारच्या मलेरियामध्ये लाल रक्तपेशी खूप मोठ्या होतात? बघ, पर्यायामध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला? चार पर्याय तुम्हाला दिलेले आणि योग्य उत्तर तुम्हाला निवडायचं. काय उत्तर असेल याचं? कोणत्या प्रकारच्या मलेरियामध्ये लाल रक्तपेशी या खूप मोठ्या होतात? तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर तीन, पी व्हिवॅक्स या प्रकारच्या मलेरियामध्ये लाल रक्तपेशी मोठ्या होतात. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणता घटक क्षार संजीवनीमध्ये समाविष्ट नसतो? ओ आर एस म्हणतो आपण त्याला. कोणता घटक हा क्षार संजीवनीमध्ये समाविष्ट नसतो? घटक दिले तुम्हाला sodium chloride, sugar, calcium carbonate, potassium chloride. काय असेल? खालीलपैकी कोणता घटक क्षार संजीवनीमध्ये समाविष्ट नसतो? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन, काय? कॅल्शियम कार्बोनेट हा जो घटक आहे हा काय आहे क्षार संजीवनीमध्ये म्हणजे ओ आर एसमध्ये समाविष्ट नसतो. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणते मानसिक आजाराचे वैशिष्ट्य नाही? खालीलपैकी कोणतं मानसिक आजाराचं वैशिष्ट्य नाही? बघा पर्यायामध्ये काय दिले? विचित्र वर्तन, भयगंड, शांत झोप आणि भ्रम. कोणतं आहे की जे मानसिक आजाराचं वैशिष्ट्य नाही? तर याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर सी, शांत झोप. हे काय आहे? मानसिक आजाराचं वैशिष्ट्य नाही. याबद्दल थोडी चर्चा करूया. बघा, मानसिक आजारात काय आहे? मानसिक आजारात विचित्र वर्तन, फोबिया, भ्रम, भास ही सामान्य लक्षणं असतात. परंतु शांत झोप जी आहे ही काय आरोग्यदायक स्थिती आहे. शांत झोप काय आरोग्यदायक स्थिती आहे, त्यामुळे ती मानसिक आजाराचं लक्षण नाही. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. स्पायना वायफिडा म्हणजे काय? स्पायना वायफिडा बघा, जलमस्तिष्क, दुभंगलेला पाठीचा कणा, मज्जादाह, अरुंद जठरमुख. काय असेल याचं? स्पायना वायफिडा म्हणजे दुभंगलेला पाठीचा कणा, हे त्याचं योग्य उत्तर आहे, पर्याय नंबर बी. त्याबद्दल माहिती घेऊया आपण. बघा काय आहे? दुभंगलेला पाठीचा कणा हे याचं काय आहे उत्तर आहे. काय? न्यूरल ट्यूब डिफेक्ट. यात काय आहे? एम्ब्रॉयनिक एपिनल कॉर्ड पूर्ण बंद होत नाही. दुसरा कन्सेप्ट पाहू आपण, मज्जादाह. त्याला काय स्पायनल कॉर्ड म्हणतो, याला स्पायनल कॉर्डचा दाह पण म्हणतात. काय? कॉन्गेनेटलशी दोष आहेत नव्हे. मज्जादाह काय? स्पायनल कॉर्डचा दाह, पण कॉन्गेनेटलशी दोष नव्हे. त्यानंतर अरुंद जठरमुख पायलोरिक स्टेनोसिसशी संबंधित आहे. काय? पायलोरिक स्टेनोसिसशी संबंधित आहे.
मग योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर बी. पुढचा प्रश्न आपण बघूया. शरीराची एक बाजू लुळी पडते त्यास काय म्हणतात? शरीराची एक बाजू लुळी पडते त्याला काय म्हटलं जातं? बघा, हेमिप्लेजिया, पॅराप्लेजिया, मोनोप्लेजिया आणि कॉन्ड्रिप्लेजिया. काय म्हटलं जाईल? पर्याय नंबर एक हे याचं योग्य उत्तर होईल. काय? हेमिप्लेजिया. तर या हेमिप्लेजियामध्ये काय होतं? शरीराची डावी किंवा उजवी बाजू पूर्णपणे लुळी पडते, म्हणून त्याला हेमिप्लेजिया म्हणते. बघा आता त्यानंतर हे पॅराप्लेजिया, याच्यात काय होतं? दोन्ही पाय लुळे होते, याला पॅराप्लेजिया म्हणते. काय होतं? दोन्ही पाय लुळे होणे. त्यानंतर मोनोप्लेजियामध्ये काय होतं? फक्त एक हात किंवा एक पाय लुळा होतो, याला मोनोप्लेजिया असं म्हणतात. त्यानंतर कॉन्ड्रिप्लेजिया, चारही अवयव लुळे होणे, याला कॉन्ड्रिप्लेजिया म्हणतात. हे झाले आपले चार कन्सेप्टचं विश्लेषण. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. बघा मित्रांनो, हे जे काही प्रश्न आहेत हे सर्व आपण काय staff nurse आणि मिडवाईफ या पदासाठी पी वाय क्यू म्हणजे काय मागील परीक्षेमध्ये आलेले प्रश्न आपण बघितलेले आहेत. आणि ही सर्व माहिती तुम्हाला काय लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे, कारण अशाच प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात. जर अशाच प्रकारचे महत्त्वाचे व्हिडिओ बघायचे असतील तर काय करायचं आहे, growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. त्यानंतर पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करायचं आणि व्हिडिओला नक्की लाईक करत चालायचं आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरायचं नाही. अभ्यास चालू ठेवा, यश लवकरच तुमचं असेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.